नमस्कार, मी डॉक्टर स्वाती गानू आज आपल्याशी ज्या विषयावरती संवाद साधणार आहे तो विषय आहे मुलं अपयश का पचवू शकत नाही. मुलांच्या बाबतीमध्ये अपयश आलं ते निराश होतात, खूप तणावात जातात आणि आईवडिलांना वाईट वाटतं, कारण आपण आईवडील म्हणून आपल्या मुलांना जे जे देऊ शकतो ते सारं काही देत असतो आणि त्याच्यामागची भावना पण हीच असते की आपल्याला आपल्या लहानपणी जे मिळालं नाही ते आपण मुलांना देऊयात. पण इतकं सगळं करूनही जर मुलं फेल्युअर होत असतील तर आपल्यालासुद्धा निराश व्हायला होतं आणि मुलांना तर होतच होतं. पण यामागे कारण काय आहे हे नीट जरा विचार करून आपण जर का ठरवलं तर मला वाटतं आपले डोळे पालक या नात्याने उघडतील. झालंय काय की मुलांना आपण सगळं काही, ज्याला म्हणतात ना परोसी हुई थाली, आयतं सगळं द्यायची आपण सवय लावलेली आहे. म्हणजे आज जेव्हा आम्ही पाहतो आमच्याकडे येणारी जी काउन्सिलिंगची मुलं आहेत त्यांच्यापैकी बरीचशी मुलं ही ओव्हरवेट आहेत. मुलांना भूक असो किंवा नसो त्यांना खाऊ घातलं जातं, त्यामुळे त्या मुलांना भूक म्हणजे काय ते कळतच नाही, कारण भूक लागायच्या आधीच खायला मिळतं. खेळणी असली की 4-5 ऑप्शन्स असतात, कपडे 2 जोडी नाही, कारण 2 जोडीचा जमानाच गेला आहे आता. पण इतके ऑप्शन्स, इतके कपडे, इतके शूज, इतकी खेळणी, म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्याला हवी आहे तिची निकड, तिची गरज ही भासणं संपलेलंच आहे. सगळं आपण मुलांना आयतं देतो आहोत. त्यांच्या गरजा असो वा नसो, त्यांना भूक लागलेली असो किंवा नसो, त्यांची इच्छा असो किंवा नसो, या सगळ्या गोष्टी जेव्हा आयत्या मिळायला लागतात त्यावेळेला ती गोष्ट मिळवण्यामागची जी तडफड आहे, ते जे पॅशन आहे तेच मुलांमध्ये आता आपल्याला उणेपणामध्ये किंवा ते मायनस व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे ज्या वेळेला एज्युकेशनमध्ये त्यांना अपयश येतं किंवा खेळामध्ये, करिअरमध्ये, एखाद्या स्पर्धेमध्ये, तेव्हा ती मुलं पचवू शकत नाहीत, कारण अपयशाशी त्यांची ओळखच आपण कधी करून दिलेली नसते. आपल्याला नेहमी असं वाटतं की आम्हाला जे मिळालं नाही ते आम्ही आमच्या मुलांना देतोय, तर त्यात आमची चूक काय? पण जर एखाद्या गोष्टीची निकडच आपण मुलांना भासू दिली नाही तर मुलांना कसं कळणार आहे की ती गोष्ट मिळवण्यासाठी काय तडफड करावी लागते? ते फायटिंग स्पिरिटच मुलांमध्ये उरत नाही. एक लक्षात घ्या, तुम्ही पालक आहात, तुम्ही मुलांना शिक्षण देऊ शकता पण शहाणपण नाही. तुम्ही मुलांना सुखसोयी देऊ शकता पण समाधान नाही. तुम्ही जे देत आहात ते खूप छान आहे, खूप उत्तम आहे. फक्त एक नक्की करा की मुलांना ती गोष्ट मिळवण्यासाठी थोडं थांबायला शिकवा, त्याची निकड भासू द्या, सगळं आयतं देऊ नका. इच्छा असण्यापूर्वीच, गरज असण्यापूर्वीच जर सगळं पुरवलं गेलं तर मग आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीसाठी झगडायचं कसं असतं हे कधीच मुलांना कळणार नाही आणि म्हणून त्यांना अपयश सहन करता येत नाही. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण पालक आहोत. आपण त्यांना गिफ्ट्स देण्यापेक्षा, आपण त्यांना आणखी काही खेळणी आणून देण्यापेक्षा आपला वेळ जर त्यांना दिला तर मला वाटतं आपली मुलं नक्की सक्सेसफुल होतील. धन्यवाद.